छत्रपती शिवाजी महाराजांच्या शब्दासाठी आणि स्वराज्यासाठी ज्या काही घराण्यांनी आपले सर्वस्व बहाल केले त्यात सर्वात आघाडीवर येते ते कारीचे जेधे घराणे. त्यामध्ये कान्होजी जेधे व त्यांचे पुत्र बाजी जेधे या दोन कर्तबगार पुरुषांचे मोठे योगदान आहे. कान्होजी जेधे हे कारी गावचे देशमुख होते आणि याच गावात त्यांचा ऐतिहासिक वाडा आहे. कारी हे गाव पुण्यावरनं साठ किलोमीटर तर भोरवरनं फक्त पंधरा किलोमीटर अंतरावरती आहे. हा वाडा फिरताना आपल्याला शिवकाळात आल्याचा भास होतो. या ठिकाणी आपल्याला अनेक पुरातन वस्तूंचं जतन केलेलं पाहायला मिळतं, जसे की विविध प्रकारची भांडी, अनेक प्रकारची शस्त्रे जसे की तलवारी, दांडपट्टा, भाले, तोफगोळे. तसेच भिंतीवरती एक भले मोठे चिलखत देखील अडकवलेले पाहायला मिळते.
मी रणधीर जेधे, राजश्री कान्होजी नाईक जेधे यांचे चौदावे वंशज. आपण ज्या वाड्यामध्ये आलेला आहात त्या तो वाडा हा राजश्री कान्होजी नाईक जेधेंचा आहे. राजश्री कान्होजी नाईक जेधे म्हणजे शहाजीराजांचे सहकारी होते. सहकारी म्हणजे मित्रच होते ते शहाजीराजांचे. ज्यावेळेस महाराजांनी स्वराज्य स्थापनेला सुरुवात केली त्यावेळेस शहाजीराजांनी कान्होजी जेधेंना इकडं पाठवलं त्यांच्या मदतीसाठी. त्याला कारण असं होतं की मावळ प्रांतामध्ये जे वतनदार देशमुख होते त्या देशमुखांच्यावर कान्होजी जेधेंचा प्रभाव होता की त्यांच्या ते जे काही निर्णय घेतील त्याच्यावर महाराजांना त्या अफजल खानाच्या वधाच्या वेळेस महाराजांना ह्या सगळ्या देशमुख मंडळींची, वतनदार मंडळींची आवश्यकता होती, म्हणजे मदतीची गरज होती. म्हणून कान्होजी जेधेंना इकडे शहाजीराजांनी पाठवलं. ज्यावेळेस अफजल खानानं विडा उचलला महाराजांना संपवण्यासाठी आणि फरमानं पाठवली होती तशी सगळ्या वतनदार देशमुखांना की शिवाजीचा फडशा करावा अशा पद्धतीची फरमाने होती. तुम्ही जर महाराजांना मदत नाही केली तर तुमची तुमचं जे वतन आहे ते वतन संपुष्टात येईल, त्यानंतर तुमच्या मुलाबाळांचं म्हणजे तुमचं काही राहणारच नाही, अशा पद्धतीचं त्यांनी फरमान पाठवलं होतं. पण ते स्वराज्याची शपथ जी आहे ती पहिली ही कनकगिरीला झाली कर्नाटकमध्ये, जी शहा शहाजीराजांनी कान्होजी जेधेंना दिली आणि ती शपथ देऊन त्यांना इकडं पाठवलं. आणि ते फरमान घेऊन महाराजांच्याकडे गेले राजगडला कान्होजी जेधे. ते जाताना पाच मुलांना घेऊन गेले आणि पाच मुलांना घेऊन ते फरमान महाराजांना दिलं आणि म्हणले अशा पद्धतीचं फरमान आलेले आहे. महाराजांनी ते फरमान वाचलं. फरमान वाचल्यानंतर महाराज म्हणले की काही लोक म्हणजे खंडोजी खोपडे तर तुम्हाला माहीत असेल, म्हणजे अशी काही लोक फितुरी केली होती त्या परिस्थितीमध्ये. फरमान वाचल्यानंतर ज्यावेळेस महाराज म्हणले की तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता, तुमचं जर नुकसान होत असेल तर तुम्ही या फरमानाचा फरमानाला तुम्ही म्हणजे फरमान जे आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही अंमलबजावणी करू शकता. तर नाही म्हणले, मी तसं करणार नाही, मी जे महाराज राजे शहाजीराजांना जे वचन दिलेलं आहे त्याची मी बेईमानी करणार नाही. आणि मग त्या ठिकाणी जे एक पाण्याचा तांब्या होता तो तांब्या घेतला आणि ह्या जो पाठीमागचा प्रसंग आहे की तुटेले शब्द पर परी न फिरेले शब्द इमानी, ते पाण्याचा तांब्या घेऊन हातावरून सोडला आणि म्हणले मी माझ्या वतनावर पाणी सोडतो, म्हणजे मला वतन प्यारा नाही, मी स्वराज्यासाठी तुमच्याबरोबर येणार, तुम्हाला मदत करणार, अशा स्वरूपाचं त्यांनी तिथं महाराजांना वचन दिलं. आणि त्यानंतर अफजल खानाच्या मोहिमे अफजल खानाच्या ह्याच्यामध्ये पूर्णपणे सहकार्य करण्याचं काम हे कान्होजी जेधेंनी केले. कान्होजी नंतरच्या नंतर त्या त्या लढाईमध्ये सुद्धा बाजी सर्जेराव जेधे तिथं म्हणजे कान्होजी त्यांचे पुत्र बाजी सर्जेराव जेधे हे त्यांच्याबरोबर होते. त्यानंतर स कान्होजी त्यांच्या सगळ्या पिढ्या म्हणजे राजाराम महाराजांपर्यंत हे एक निष्ठेने हे स्वराज्यासाठी शेवटपर्यंत राहिलेलं घराणं आहे. म्हणजे स्वराज्याची मुहूर्तमेढ जी आपण म्हणतो तो ती याच ठिकाणी रोवली गेली.
पूर्वाभिमुख असलेल्या या वाड्याच्या बांधकामात कोणत्याही प्रकारचा बडजाव अथवा भपका दिसून येत नाही. वाड्यात आपल्याला जेधे यांचे देवघर व त्यात असलेले पितळी देव आणि मूर्ती पाहायला मिळतात. इथे असलेल्या शिवलिंगाचे वैशिष्ट्य म्हणजे त्याला पाच मुखे आहेत. वाड्यामधील भिंतींवरती जेधे यांचे वंशजांचे फोटो लावण्यात आलेले आहेत. वाड्यामध्ये अजून एक देवघर असून तिथे देखील अनेक प्रकारच्या मूर्त्या आपल्याला ठेवलेल्या पाहायला मिळतात, परंतु आतमध्ये जाण्यास प्रवेशबंदी आहे. चौकामधील एका कोपऱ्यामध्ये भल्या मोठ्या पाण्याच्या कळशा एकावर एक रचलेल्या आहेत. वाड्याचे बांधकाम चौसोपी असून दरवाजामधून आत शिरल्यानंतर समोर मोकळा चौक आहे. वाड्यातील एका खोलीमध्ये दोन पुरातन पलंग आपल्याला ठेवलेले पाहायला मिळतात.
राज्यातील मोठमोठ्या कार्यक्रमांमध्ये जेधे घराण्याचा आवर्जून सन्मान केला जातो. अफजल खान स्वराज्यावर चालून आला त्यावेळी आदिलशहाने कान्होजी जेधे यांना अफजल खानास मदत करण्याचे फरमान काढले होते. पण कान्होजी जेधे यांनी वतनावरती पाणी सोडून शिवाजी महाराजांना आपल्या पाच मुलांसह पाठिंबा दिला. कान्होजींनी स्वराज्यावरची निष्ठा दाखवत बारा मावळचे देशमुख एकत्र आणून स्वतःसोबत अनेक Maratha सरदारांना सरदारांना स्वराज्यात आणले. प्रतापगडाच्या युद्धात जेधेंनी भरघोस कामगिरी पार पाडली. त्यामुळे स्वराज्यासाठी केलेल्या सेवेसाठी शिवाजी महाराजांनी त्यांना तलवारीच्या प्रथम पानाचा मान दिला होता.
आज आपण पुन्हा एकदा ज्या पवित्र भूमीमध्ये आलो अशी ही पवित्र भूमी आहे. या ठिकाणी आता आपण उभे आहोत. ही समाधी आहे छत्रपती शिवाजी महाराजांची अंगरक्षक शिवरत्न जिवाजी महाले.
जिवाजी.
म्हणजे आपल्या इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो मोठा इतिहास आहे की अफजल खानाचा वध, प्रतापगडावरील पराक्रम, हे जे काही घडलेलं युद्ध होतं त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी भूमिका बजावली होती ते म्हणजे जिवाजी महाले किंवा जीवा महाल आपण त्यांना म्हणतो. त्यांनी की जो सय्यद बंडाचा जो हात होता ना, तो हात जो धावत पळत येऊन जो शिवाजी महाराजांवरती पाठीमागून येऊन वार करणार होता, तो हात वरचीवर उडवायचं काम कुणी केलं तर ते जीवा महालाने केलं. असा हा जीवा महाला ह्या परिसरातील होता. आणि त्याची त्याच्यानंतर अफजल खानाचं जे मुंडकं आहे ना, ते मुंडकं कापून ते मुंडकं राजगडावरती पेश करायचं काम जीवा संभाजी कावजी कोंढाळकर ह्याने केलं.
संभाजी कावजी.
असे हे रत्नांची खाण असणारी ही जी भूमी आहे त्या भूमीमध्ये हे सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण आहे ते म्हणजे जीवा महाराजची समाधी. ही समाधी या ठिकाणी आहे. आता तरी मला वाटतं ह्या ठिकाणी डागडुजी केली. दोन वर्षापूर्वी आलो होतो त्यावेळेस तिची विदीर्ण अवस्था होती. आता खूप चांगल्या प्रकारे केले, पण ह्याला नाविन्याचा मुलाखत देताना जुन्याची झालं थोडीशी ही केली, आतमध्ये पण फोटो लावलाय, तिथं जरा थोडंसं आहे.
तशी तशी होती.
बऱ्यापैकी समाधीचं जतन करायचं काम ग्रामस्थांनी केलंय. आणि या ठिकाणी आपण आलो, खूप आपलं महत् भाग्य आहे. त्याचप्रमाणे शेजारी दिसते समाधी पहा, ही पण समाधीच आहे. ही समाधी सुद्धा कान्होजी जेधे जेधे हे ज्यावेळेस अफजल खान चालून आला होता तेव्हा विजापूरच्या आदिलशहाचं फरमान होतं जेधेंना की तुम्ही सामील व्हा आमच्याकडे, नाहीतर तुमचा संपूर्ण परिवाराचा वंश बुडवला जाईल, राखरांगोळ केली जाईल. तेव्हा तुळशीपत्र ठेवून त्यांनी ते सगळं फरमानच शिवाजी महाराजांच्या स्वाधीन केलं आणि म्हणले, हे बा आजपासून आम्ही तुमच्या शिवरा स्वराज्यामध्ये सामील होतो, पण आम्हाला ह्या चाकरी करायची नाही. असं हे कान्होजी जेधेंचं हे गाव आहे कारी. इथून पुढं जवळच आहे, या फक्त नदीच्या पलीकडे गेलं की त्यांचा तो वाडा आहे, जेधेंचा वाडा आहे. त्या वाड्यामध्ये त्यांचं आता जतन केलेलं आहे वाडा, त्याच्यामध्ये त्यांचं चिलखत, त्याच्या तलवारी, त्यांचं त्या काळचे देव, चाक, जातं वगैरे सगळं सामान जतन करून ठेवलेलं आहे. असं ते ठिकाण आहे. असे हे कान्होजी जेधे यांची ही समाधी आहे. खूप महत्वाचे दोन हे वीर आहेत छत्रपती शिवाजी महाराजांसाठी, स्वराज्यासाठी जे योगदान दिले असे हे दोन वीर आहेत.
आंबवडे गावात असलेले कान्होजी जेधे आणि जीवा महाले यांच्या समाधी, तसेच नागेश्वर परिसरात असलेला पंत सचिवांचा वाडा व समाधी, तसेच नागेश्वर मंदिर या सर्वच गोष्टी आपल्याला पाहता येतात. कान्होजी जेधे यांच्या पराक्रमाची साक्ष देणाऱ्या त्यांच्या कारी येथील वाड्यास व आंबवडे येथील समाधीस एकदा तरी अवश्य भेट द्यावी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.